एक असा माणूस ज्याने भारताच्या औद्योगिक भविष्याला आकार दिला, पण स्वतः मात्र साधेपणात जगला. एक असा माणूस ज्याचे हृदय वैयक्तिक संपत्तीपेक्षा समाजसेवेकरिता धडधडत होते. एक असा माणूस ज्याने मृत्यूनंतरही आपल्या संपत्तीचा उपयोग जनकल्याणासाठीच व्हावा याची व्यवस्था केली. अर्थात तो माणुसकीचा खरा पाईक असणारा एक माणूस म्हणजे Ratan Tata. श्री Ratan Tata हे नाव माहीत नसणारं या जगात कुणीच नसेल. स्वतंत्र उद्योगाचं स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला आधी Ratan Tataच दिसतात. आज काळाच्या नियमानुसार श्री Ratan Tata आपल्यात नाहीत. 9 ऑक्टोबर 2024 साली त्यांचं निधन झालं. परंतु आपल्या मृत्यूनंतर सुद्धा ते त्यांच्या समाजसेवेसाठी चर्चेत आहेत. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे त्यांचं समोर आलेलं मृत्यूपत्र. काय आहे Ratan Tata यांच्या मृत्यूपत्रात? मृत्यूपत्रात नेमकी कुठली अट टाटांनी ठेवली आहे हेच आज जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दिवंगत उद्योजक Ratan Tata यांची 3800 कोटी रुपयांची संपत्ती होती, परंतु हा पैसा त्यांनी आपल्या वैयक्तिक संपत्तीच्या रूपात कधीच पाहिला नाही, तर समाजसेवा आणि लोककल्याणासाठी हा पैसा वापरण्याचा विचार केला. त्यांच्या मृत्यूपत्रानुसार टाटा सन्समधील त्यांच्या शेअर्ससह मोठा भाग टाटा एन्डोमेंट ट्रस्ट आणि टाटा एन्डोमेंट फाउंडेशनला देण्यात आला आहे. याचा उपयोग शिक्षण, आरोग्य आणि संशोधन क्षेत्रात होणार आहे. यामागे त्यांचा एकमेव विचार होता तो म्हणजे आपली संपत्ती ही केवळ आपल्यापुरती मर्यादित असू नये, ती देशासाठी आणि समाजासाठी वापरली गेली पाहिजे. Ratan Tata यांनी आपल्या कुटुंबियासाठी देखील योग्य ती तरतूद करून ठेवली आहे. त्यांच्या सावत्र बहिणी डियाना जेजीभॉय आणि शिरीन जेजीभॉय यांना 800 कोटी रुपयांच्या संपत्तीचा वाटा मिळणार आहे. म्हणजेच Ratan Tata यांच्या मालमत्तेच्या सुमारे 1/3 भाग हा त्यांच्या बहिणींना त्यांनी दिला आहे. यात मौल्यवान घड्याळे, बँक FD, आर्थिक साधन, पेंटिंग आणि आर्थिक साधने यांचा समावेश आहे. तर वाखणण्याजोगी बाब म्हणजे Ratan Tata यांनी आपल्या निष्ठावंत कर्मचाऱ्यांनाही वाऱ्यावर सोडले नाही. टाटा समूहातील मोहिनी एम दत्ता, ज्या टाटा समूहाच्या विश्वासू सदस्यांपैकी एक होत्या, त्या नेहमी सावलीसारख्या Ratan Tata यांच्यासोबत राहून टाटा समूहाचा उद्योग बघायच्या. त्यांना देखील संपत्तीचा मोठा वाटा देण्यात आला आहे. म्हणूनच मृत्यूपत्रातील तरतुदीनुसार 1/3 हिस्सा मोहिनी एम दत्ता या टाटा समूहाच्या माजी कर्मचारी महिलेला दिला जाणार आहे. यावर व्यक्त होताना रतनजींसोबत काम करणं हे माझ्यासाठी भाग्यच होतं, त्यांचं नेतृत्व विलक्षण होतं, अशी प्रतिक्रिया मोहिनी एम दत्ता यांनी दिली. यापुढची गोष्ट म्हणजे Ratan Tata यांनी प्राणीमात्रांना सुद्धा आपल्या छत्रछायेखाली घेतल्याचं या मृत्यूपत्रातून समोर आलं आहे. Ratan Tata यांना त्यांच्या पाळीव प्राण्यांची खूप काळजी होती, म्हणूनच त्यांनी त्यांच्या प्राण्यांसाठी 12 लाख रुपयांची तरतूद केली आहे.
प्रत्येक प्राण्याला दर 3 महिन्यांनी 30,000 रुपये मिळतील, जे त्यांच्या देखभालीसाठी वापरण्यात येतील. तसंच त्यांच्या सहाय्यक शंतनू नायकुडू यांचे विद्यार्थी कर्ज आणि शेजारी जेक मलायते यांचे व्याजमुक्त शैक्षणिक कर्ज माफ करण्यात आलं आहे. आता येतो मुद्दा त्यांच्या भावाचा. तर Ratan Tata यांचे भाऊ जिमी नवल टाटा यांना जुहू येथील बंगल्याचा एक भाग मिळणार आहे. हा बंगला त्यांनी सोबत घालवलेल्या आठवणींचा साक्षीदार आहे. हा बंगला फक्त एक घर नाही, ह्या जागेशी आपल्या आठवणी जोडलेल्या आहेत असंही त्यांनी नमूद केलं आहे. तर Ratan टाटांचा जवळचा मित्र मेहली मिस्त्री यांना अलिबागची मालमत्ता आणि 3 बंदुका, ज्यामध्ये 25 बोअरच्या पिस्तुलाचाही समावेश आहे, ते सगळं मित्राला देण्यात आलं आहे. आता त्यांच्या विदेशातील संपत्तीबाबत बोलायचं झाल्यास Ratan Tata यांनी सेशेल्समधील जमीन आणि विदेशी बँक खात्यांची व्यवस्था केली होती. त्यांच्या मौल्यवान 65 घड्याळांचा संग्रह देखील त्यांच्या इच्छेनुसार वाटला जाणार आहे. परंतु या सगळ्या त्यांच्या मृत्यूपत्रात एक महत्त्वाची अट आहे, त्यामुळं त्यांच्या वारसदारांपैकी कुणालाही त्या मृत्यूपत्राला कोर्टात आव्हान देता येणार नाही. या अटीला नो कंटेस्ट क्लॉज असं सांगितलं जात आहे. यानुसार एखाद्या लाभार्थ्यानं या मृत्यूपत्राला आव्हान दिलं तर त्याला या मृत्यूपत्रातून मिळणारे सर्व अधिकार आणि फायदे गमवावे लागतील. टाटा सन्सच्या शेअरच्या विक्रीवरील निर्बंधासाठी देखील ही अट ठेवण्यात आली आहे. आपल्या संपत्तीचा वापर निश्चित उद्देशासाठीच व्हावा या हेतूने टाटा यांनी ही अट ठेवली आहे. Ratan Tata यांच्या इच्छेची अंमलबजावणी करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या प्रक्रियेत साधारणतः 6 महिने लागू शकतात. एकंदरीतच Ratan Tata यांचं हे मृत्यूपत्र म्हणजे खरं तर मानवतेचा खरा आरसा आहे. पैसे हे शेवटी एक साधन आहे, खरा वारसा हा लोकांच्या हृदयात राहतो, हे Ratan Tata यांच्या मृत्यूपत्रातून कळून चुकतं. एक दानशूर आणि दूरदर्शी उद्योजक म्हणून Ratan Tata कायम आपल्या कार्यामुळे लक्षात राहतील. त्यांच्या मृत्यूपत्रातही त्यांची परोपकारी भावना स्पष्ट दिसून येते. हीच खरी टाटा परंपरा आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी आपण पुन्हा भेटणारच आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.